नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. श्री देवी काळकाईला शासकीय सलामी, इथून पुढे कायमस्वरूपी देण्यात येणार शासकीय सलामी. घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर देवीची मूर्ती स्थापन, खेडमध्ये विविध ठिकाणच्या सार्वजनिक नवरात्र उत्सवाला सुरुवात. प्रत्यक्ष पाहणी करत शिवसेनेच्या माजी आमदारांनी खेडमधील निकृष्ट दर्जाचं काम थांबवलं. सुवर्णदुर्ग किल्ल्याची युनोस्को टीमकडून हवाई पाहणी, जागतिक वारसा यादीत समावेश होणार असल्याने शिवप्रेमी आनंदी. एव्हरेस्ट शिखर सर करणाऱ्या खेडमधील एव्हरेस्ट वीरांचा मुरली मनोहर पतसंस्थेतर्फे सन्मान. सविस्तर वृत्त. कोकणची कुलस्वामिनी, हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी श्रीदेवी काळकाई मातेचा नवरात्री उत्सवानिमित्त सन 2023 पासून शासकीय सलामी देण्यास सुरुवात करण्यात आली. यंदाच्या वर्षी देखील श्रीदेवी काळकाई देवीला शासकीय सलामी देऊन नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली. आज गुरुवारी घटस्थापना झाल्यानंतर खऱ्या अर्थाने नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली. यानिमित्त काळकाई देवी मंदिर परिसरात विविध प्रकारचे स्टॉल्स उभारण्यात आले असून मंदिर परिसराला त्यामुळे जत्रेचं स्वरूप प्राप्त झालंय. खेडचे सुपुत्र शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या प्रयत्नातून जिल्ह्याची कुलस्वामिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रीदेवी काळकाई देवीला शिमगा उत्सवात आणि नवरात्र उत्सवात मुख्यमंत्री सचिवालयाकडून पोलीस दलाच्या वतीने शासकीय सलामी देण्यास मंजुरी मिळाली असून ही सलामी येथून पुढे कायमस्वरूपी ठेवण्यात येणार आहे. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती असलेल्या खेड दापोली रस्त्यावर आता खड्डे भरायचं काम सुरू झालंय. मात्र हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं असल्याचं दिसतंय. माजी आमदार संजयराव कदम यांनी या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देत पाहणी केली असता इथे कामामध्ये हलगर्जीपणा होत असल्याचं आढळून आलं. यावर त्यांनी आवाज उठवत सदर काम थांबवलंय. खेड दापोली रस्त्यावर खड्ड्याचं साम्राज्य पसरलंय. खड्डे भरायचं काम चालू असताना अतिशय निकृष्ट दर्जाचं काम सुरू असून खड्डे भरण्यासाठी वापरण्यात येत असलेली खडी ओली आहे. शिवाय ती ओली खडी खड्ड्यामध्ये टाकून त्याच्यावर डांबर न टाकता वरवर बुजवण्याचं काम केलं जात आहे, जेणेकरून 2 दिवसांनी हा रस्ता पुन्हा जैसे थे अवस्थेमध्ये येईल आणि ठेकेदाराला पुन्हा बिल काढायला मिळेल. हा संपूर्ण प्रकार संतापजनक असल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्याकडून पाहणी करून हे निकृष्ट दर्जाचं काम त्वरित थांबवण्यात आलंय.
काय
हे बघा, हे बघा, हे दाखव.
काय रे, याच्यात आहे, याच्यात डांबर आहे, याच्यात डांबर आहे. काय रे, काम सरळ सरळ उचलून घेऊन जायचं आलं काय बोगस काम करावं का इकडं?
हा खड्डा बघा भरलेला आहे.
एक वर्ष झालं तू नारायण तो उभा आहेस ना, आता वर्षात नाही किती खडे भरा, किती वेळा, 3-3 वेळा खड्डे भरतोय हा. तर ह्यांच्यात काय डांबर टिकत नाही. हे बघ, हे काय करून येतं ओली खडे आणून,
काढा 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 ते काढ ते, हे काढ, हे काढ, पुरा पुरा काढ, काढ पुरं.
अरे ओली खडे आणून टाकतो इथं. काय ह्याच्यामध्ये, ह्याच्यात अरे चुकी चुकी राहिले काय काय ह्याच्यात
हे व्हिडिओ कर, काढ पुरा काढ.
आकरून आकरून जायचं काम पण ठेव, नाही तर दगड फोडून टाकेन तिच्या माला. 3-3 वेळा इथं त्या लोकांनी डांबर पाणी काढतो, पैसे घेतात ना. तुमच्याकडे एक तर झालं, एक तर डांबर नीट टाकत नाही, कशी पैसे आता टाकायला जातात तुमच्या वर्षाचा पैसे कधी काढले? या रस्त्याला नारायण किती वेळा खड्डे पडून जाते? एक 4-4 महिन्यात एवढा तुम्ही काम पुरा डांबरचा घेतलं, बंद ठेव काम, ते बघतो काय करायचं. चालू चालू पण हे सगळं बोगस काम करायचं ना, या दुकानदाराला आम्ही टाकतो.
गणेश उत्सवानंतर चाहूल लागते ती नवरात्र उत्सवाची. 9 दिवस आदिमायेचा जागर करत सर्वत्र तिची पूजा आराधना केली जाते. आज घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर घराघरात मंदिरामध्ये घट बसवले जातात. सार्वजनिक ठिकाणी देवीची मूर्ती आणून तिची पूजा अर्चा केली जाते. मोठ्या जल्लोषात फटाक्यांच्या आतिषबाजीसहित देवीची आगमन मिरवणूक काढण्यात येते. काल म्हणजे घटस्थापनेच्या पूर्वसंध्येला शिवसेना खेड शहर सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाच्या देवीचं जल्लोषात आगमन झालं. आमदार योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा देखील या सार्वजनिक नवरात्र उत्सव काळात देवीची महाआरती, गरबा, दांडिया तसेच सिने कलाकारांचं आगमन अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. याचबरोबर आकर्षक अशा भेटवस्तूंची लयलूट केली जाणार आहे. खेड शहरातील कुंभाराळी परिसरातील श्री संत गोरा कुंभार मित्र मंडळाच्या वतीने साजरा केल्या जाणाऱ्या नवरात्र उत्सवाची सुरुवात झाली. आज घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर देवीची मूर्ती स्थापन करण्यात आली. सर्वप्रथम खेड शहरातून वाजत गाजत देवीची आगमन मिरवणूक काढण्यात आली. यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंडळाचे माजी अध्यक्ष प्रशांत खेडेकर यांनी यावेळी कार्यक्रमाची रूपरेषा सांगत आपण सर्वांनी नवरात्र उत्सवात आपला सहभाग दर्शवावा असं आवाहन केलंय.
सालाबादप्रमाणे याही वर्षी संत गोराकुमार नगरामध्ये संत गोराकुमार मित्रमंडळामार्फत नवरात्र उत्सव साजरा केला जातो. इथे 9 दिवस विविध उपक्रम आणि धार्मिक उपक्रम साजरे केले जातात. या उपक्रमामध्ये संत गोराकुमार नगरातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होतात. लहान थोर सर्व या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. नवरात्रीचे 9 दिवस विविध प्रकारचे कार्यक्रम असतात. दांडिया नृत्य स्पर्धा, त्याचबरोबर फॅन्सी ड्रेस स्पर्धा नवरात्र उत्सवानिमित्त आयोजित केली जाते. संध्याकाळी 7 वाजता महाआरती होते. या महाआरतीमध्ये सर्व महिला मंडळ, लहान मुलं आणि सर्व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. त्यानंतर महाप्रसादाचं वाटपही होतं. त्याचबरोबर या उत्सवामध्ये मंडळाचे सर्व पदाधिकारी मोठ्या उत्साहाने सक्रिय सहभाग घेतात. या कार्यक्रमासाठी विविध स्तरातून, शहरातून आम्हाला चांगल्या पद्धतीने लोक देणगी देतात. त्यांचे बॅनरसुद्धा इथे लावले जातात. त्याचबरोबर विविध राजकीय पक्ष आणि राजकीय पक्षाचे जे नेते मंडळी आहेत ते सुद्धा या नवरात्र उत्सवानिमित्त देवीच्या दर्शनासाठी उपस्थित असतात. या उत्सवानिमित्त मी आपणा सर्वांना नवरात्र उत्सवानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याचप्रमाणे क्षेत्रफळ नगर येथील देवीची देखील वाजत गाजत मिरवणूक काढत आगमन झालं. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंदू धर्मामध्ये शारदीय नवरात्र उत्सवाला खूप महत्त्व आहे. या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 विविध रूपांची पूजा केली जाते. अश्विन शुक्ल पक्षात प्रतिपदेच्या तिथीपासून नवरात्र सुरू होते तर नवमी आणि दशमी तिथीपर्यंत ती असते. शेवटच्या दिवशी विजयादशमी अर्थात दसरा साजरा केला जातो. नवरात्रामध्ये घटस्थापना करण्याची मोठी परंपरा आहे. या घटस्थापनेमध्ये घराघरात, मंदिरामध्ये घट बसवले जातात. सार्वजनिक ठिकाणी देवीची मूर्ती आणून तुझी पूजा अर्चा केली जाते. तर घरांमध्ये घटस्थापनेला अर्थात घटाला देवीचं रूप मानलं जातं. या कलशाच्या रूपात घरात देवी आगमन करते अशी मान्यता आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राजवैभव प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांच्या संकल्पनेतून साकारलेला अनोखा नवरात्र उत्सव 2024 या उत्सवामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दिमाखात तो साजरा होतोय. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील अंबा भवानी मातेची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली.
सदर अंबाभवानी मातेची मूर्ती ही दिघे साहेबांचे दुर्ग दुर्गेश्वरीचे ठाणे येथील मूर्तिकार कौशल शिलकर यांनी आपल्या कौशल्यातून साकारले. देवीची सुंदर सुबक मूर्ती पाहण्यासाठी खेडवासीय गर्दी करतायत. या उत्सवामध्ये रोज सकाळी 6 वाजता देवीची राजोपचार पूजा आणि सायंकाळी 6 वाजता षोडोपचार पूजा केली जाते. दुपारी नैवेद्य आरती आणि रात्री ठीक 9 वाजता या देवीसमोर दांडिया रास स्पर्धेचं आयोजन केलं जातं. या दांडिया रास स्पर्धेमध्ये खेड, चिपळूण, दापोली येथील नामवंत ग्रुप देवीसमोर नृत्य आविष्कार सादर करणार आहेत. सदर ग्रुपच्या सादरीकरणासाठी राजवैभव प्रतिष्ठानच्या माध्यमातून रोख रक्कम रुपये 5000 आणि आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. तसेच मध्यभागी एक दांडिया ग्रुप तसेच त्याभोवती पारंपरिक दांडिया खेळवला जाणार आहे. या स्पर्धेमधून दांडिया प्रेमींवर बक्षिसांची लयलूट केली जाणार आहे. तसेच मनसे महिला सेना यांच्यामार्फत दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी श्रीदेवी पाथरजाई मंदिर येथे बोंडला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. रोज सायंकाळी 6 वाजता पुष्पाभिषेक, धान्य अर्चन, फळाभिषेक, 108 भोग, कुंकुमार्चन, हळदी कुंकू, कुमारिका पूजन, दीपोत्सव आणि दसरा असे पारंपरिक कार्यक्रम महिला मंडळासाठी आयोजित केले आहेत. तरी इच्छुक लोकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेडचे शहर अध्यक्ष श्री ऋषिकेश कानडे आणि महिला शहर अध्यक्ष मिनल गांधी यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेले महाराष्ट्रातील 11 किल्ले जागतिक वारसा यादीत नोंद केले जाणार आहेत. यासाठी युनेस्को टीम नुकतीच महाराष्ट्रात येऊन गेली. यामध्ये सुवर्णदुर्ग किल्ल्याचा समावेश असल्याने ही टीम दापोलीमध्ये दाखल झाली होती. या टीमकडून सुवर्णदुर्ग किल्ल्याची हवाई पाहणी करण्यात आली. जागतिक वारसा यादीत समावेश होण्याचा मार्ग मोकळा झाला. रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे सुवर्णदुर्ग किल्ला जागतिक वारसा यादीत समाविष्ट होणार आहे. युनेस्को टीमकडून या किल्ल्याची हवाई पाहणी करण्यात आली. आजूबाजूच्या 3 किल्ल्यांची परिक्रमा करून टीमचे हेलिकॉप्टर पुण्याच्या दिशेने रवाना झालं. सुवर्णदुर्ग किल्ल्याचा जागतिक वारसा यादीत समावेश होणार असल्याने शिवप्रेमींमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं. एव्हरेस्ट शिखर सर करण्याचं स्वप्न हे जगातील प्रत्येक गिर्यारोहकाचं असतं. हे स्वप्न उराशी घेऊन खेडमधील गिर्यारोहक डॉक्टर उपेंद्र तलाठी, प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक जोगेश साडविलकर, अभय तलाठी, आपला बाजारचे नायकवडी आणि प्रतिष्ठित किराणा व्यापारी संकेत बुटाला यांनी जगातील सर्वात प्रसिद्ध ट्रेकिंग मार्ग असलेला एव्हरेस्ट बेस कॅम्प पर्यंत यशस्वी चढाई करून तालुक्यातील आणि कोकणातील तरुणाईंसमोर नवा आदर्श निर्माण केलाय. त्यांच्या या यशाचं कौतुक तालुकावासियांकडून करण्यात येत असून खेड शहरातील नामांकित असणाऱ्या मुरली मनोहर नागरी पतसंस्थेच्या वतीने देखील त्यांचा सन्मान करण्यात आला.
यावेळी पतसंस्थेचे अध्यक्ष संजय मोदी, उपाध्यक्ष अंजली गिल्डा यांच्यासह पतसंस्थेचे संचालक मंडळ आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच दशानेमा मुरली मनोहर मंडळ खेडकडून त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष पंकजभाई शहा, रवींद्र मेहता, अरविंद तलाठी, शेखर तलाठी, शैलेश सुरा उपस्थित होते. शिंदे सरकारच्या राजवटीत महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान करण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात आंजर्ले येथील लाईट हाऊस जवळ काही व्यापाऱ्यांनी गाण्याचा व्हिडिओ बनवत त्या गाण्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला. या घटनेनंतर संतापलेल्या दापोलीतील शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान करणाऱ्या व्यापाऱ्यांच्या तोंडाला काळं फासून चोप दिला. चोप मिळाल्यानंतर व्यापाऱ्यांनी दापोली पोलिसांना माफीनामा लिहून देऊन हातपाय जोडले. आंजर्ले लाईट हाऊस येथे जाऊन व्यापाऱ्यांनी एका व्हिडिओवर नृत्य केलं. त्या व्हिडिओत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान करण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करण्यात आला. हा व्हिडिओ व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवण्यात आला. हा व्हायरल झाल्यानंतर शिवप्रेमी संतापले. दापोली शहरात शिवप्रेमी जमू लागताच वातावरण तापलं. शिवप्रेमींनी व्हिडिओ बनवणाऱ्या व्यापाऱ्यांना दापोली शहरातील केळसकर नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात बोलावलं. याच ठिकाणी संतप्त शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यांच्या तोंडाला काळं फासलं आणि चोप दिला. संतापलेल्या शिवप्रेमींनी चोप दिल्यानंतर व्हिडिओ बनवणाऱ्या चेतन जैन, योगेश जैन, महेश सालेचा आणि प्रवीण सालेचा यांनी दापोली पोलिसांना माफीनामा लिहून दिला. या माफीनाम्यात अजाणतेपणी छत्रपती शिवाजी महाराजांचा चुकीचा उल्लेख झाला असं नमूद करून क्षमा मागून प्रकरण मिटवण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्यांना कडक शिक्षा व्हायला पाहिजे अशी मागणी शिवप्रेमी करत आहेत. अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते त्यांच्या मतदारसंघातील दुर्गम भाग असलेल्या बेणसे ते कौलेटी विभागातील नव्यानं बांधण्यात येणाऱ्या पुलाचा भूमिपूजन सोहळा आमदार दळवी यांच्या हस्ते पार पडला. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. मतदारसंघात विकास कामांची धडाकेबाज कामगिरी करणारे आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वात अनेक विकास कामे झाली आहेत. यामुळे उर्वरित गावखेड्यातील राहिलेल्या विकास कामांचं भूमिपूजन यावेळी करण्यात आलं. त्यामुळे आता बेणसे परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
विमान प्रवासादरम्यान आदरातिथ्य व्यवस्थापनाची सेवा देणाऱ्या एअर होस्टेस असतात. आता अशाच हवाई सुंदरी ई शिवनेरी बसमध्ये देखील दिसणार आहेत. ST महामंडळातर्फे चालवण्यात येणाऱ्या ई शिवनेरी बसमध्ये शिवनेरी सुंदरी नेमण्यास मान्यता देण्यात आली. मुंबई पुणे मार्गावर धावणाऱ्या ई शिवनेरी बसमध्ये शिवनेरी सुंदरींची नेमणूक करण्यात येणार आहे. ST महामंडळाचे अध्यक्ष भरत गोगावले यांनी महामंडळाच्या बैठकीत ही घोषणा केली. या बैठकीला ST महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर, परिवहन आयुक्त विवेक भीमनवार व ST महामंडळाचे सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. ST महामंडळाचे नवे अध्यक्ष भरत गोगावलेंच्या अध्यक्षतेखाली 304वी संचालक मंडळाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये विविध खात्याच्या तब्बल 70 पेक्षा जास्त विषयांवर चर्चा होऊन त्यांना मान्यता देण्यात आली. यातच मुंबई पुणे मार्गावर धावणाऱ्या ई शिवनेरी बसमध्ये प्रवाशांना मदत करण्यासाठी परिचारिका नेमण्यास मान्यता देण्यात आली. असा उपक्रम सुरू करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिलंच राज्य आहे. विशेष म्हणजे शिवनेरी सुंदरींची नेमणूक केल्यानंतरही शिवनेरीच्या बस तिकिटात कोणतीही वाढ करण्यात येणार नाही. दरम्यान बैठकीत नवीन 2500 साध्या बसेस खरेदी करण्याची निविदा तसेच 100 डिझेल बसेसचं प्रायोगिक तत्वावरील इलेक्ट्रिक बसमध्ये रूपांतरित करण्याच्या विषयांना मान्यता देण्यात आली. तसेच ST महामंडळाच्या प्रत्येक बस स्थानकावर महिला बचत गटांना स्थानिक पदार्थ विक्री करण्यासाठी चक्रीय पद्धतीनं नाममात्र भाडे आकारून 10 बाय 10 आकाराचा स्टॉल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. खेड शहर शिवसेना आणि वर्किंग वुमन्स क्लब खेड यांच्या संयुक्त विद्यमाने खेड शहरातील शिवतेज आरोग्य संस्थेच्या इमारतीत प्रथमच फॅशन अँड फूड फेस्टिवल आयोजित करण्यात आलं होतं. या फेस्टिवलला मुस्लिम महिलांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिल्याबाबत योगेश कदम यांनी या महिलांचे आभार मानले. तसेच भविष्यात यापेक्षाही मोठा कार्यक्रम आपण महिलांसाठी करू असं सांगत राज्यातील मुख्यमंत्र्यांनी सध्या महिलांसाठी विविध योजना राबवत असून त्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही संपूर्ण राज्यात लोकप्रिय झाली आहे. या योजनेला महिलांचा असाच उदंड प्रतिसाद लाभत राहिल्यास अशा उपक्रमांना देखील एखादी योजना राबवा असं आपण मुख्यमंत्र्यांना सूचित करू असं सांगत दापोली विधानसभा मतदारसंघातील मुस्लिम महिला या आमदार योगेश दादा आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी असल्याचं दिसून आल्याचं मत श्रेयाताई योगेश कदम यांनी व्यक्त केलं.
आज खेड इथे शिवतेज आरोग्य सोबत वुमन्स वर्किंग क्लब खेड मुस्लिम महिला कम्युनिटी यांनी आज इकडे फूड आणि फॅशनचा आज कार्यक्रम घेतला आहे. आणि खरं म्हणजे तर तुम्हाला इकडे महिलांनी दिलेला प्रतिसाद हा बघण्यासारखा आहे. एवढ्या महिला इकडे आल्या आहेत पहिल्यांदा खेडमध्ये, खेड नव्हे तर अख्ख्या दापोली मतदारसंघात एवढ्या मुस्लिम महिला आलेल्या दिसत आहेत आपल्याला. पण मी सगळ्या महिलांचे खूप खूप आभार मानते आणि तुम्ही एवढा चांगला प्रतिसाद दिला. तुम्ही स्वतःहून महिलांनी हा कार्यक्रम घेतलाय, म्हणजे पुरुषांचा थोडा आधार आहे पण त्यांनी स्वतःहून अख्खं नियोजन केलंय, स्टॉल्स लावलेत आणि खूपच सुपरहिट हा कार्यक्रम झालेला आहे. आणि मला असं वाटतं पुढच्या वेळी योगेश दादा आणि माझ्या माध्यमातून आपण अजून मोठा कार्यक्रम घेऊ आणि एक हॉल भरलाय, दोन हॉल भरतील आणि लागलं तर आपण अख्खं ग्राउंड घेऊ. आणि खरं सांगायला गेलं तर महिलांचा प्रतिसाद बघून मला असं वाटतं आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी महिलांसाठी बरेच स्कीम आणलेत, बहीण लाडकी आणल्या, अन्नपूर्णा योजना आणली आहे. असाच महिलांचा प्रतिसाद दिसला तर मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा खूप बरं वाटेल. आणि आपण पुन्हा मुख्यमंत्री साहेबांना सांगू की आम्हाला महिलांसाठी असे अजून कार्यक्रम घेण्यासाठी तुम्ही सुद्धा काहीतरी सोय करा. आणि महिला हे मला वाटतं आता इलेक्शन येत आहे आणि माझ्या मुस्लिम महिलांनी दाखवून दिलं आहे की आम्ही सगळे दादांसोबत आहोत आणि मुख्यमंत्री साहेबांसोबत आहोत आणि त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे परत एकदा आभार मानते.
आमदार योगेशदादा कदम आणि रामदासभाई कदम यांनी कोणताही भेदभाव न करता समाजातील विविध घटकांना एकत्रित कुटुंब सदस्यांप्रमाणे नेहमीच हाकेला ओत देऊन सहकार्य केलंय. आजी माजी कार्यकर्त्यांशी दादाभाईंनी जपलेला ऋणानुबंध आजही जोपासलाय. त्यातूनच आजी माजी कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच 8 गावातील खेड तालुक्यातील मतदार, गावकरी, चाकरमानी यांचा मेळावा बिजघर शिगवणवाडी, सातगाव, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथे रविवार दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याला सन्माननीय रामदासभाई कदम आणि आमदार योगेशदादा कदम मार्गदर्शन करणार आहेत. तरी या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन अँटी करप्शन महाराष्ट्र अध्यक्ष संदीप भोसले आणि कालिना विधानसभा प्रमुख अश्विनी संदीप भोसले यांनी केलंय. तुडील पंचायत समिती गणात कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली विकास कामांचा झंझावात दिवसेंदिवस चालू आहे. रावढल, अप्पर तुडील, लोअर तुडील, चांदणी कौंड, भेलोशी, भरवण, खुटील, जुई, सोनघर, रोहन, वलंग, आदिस्ते, तेलंगे, चिंभावे, वराठी, कोंबेडी, तुडील पंचायत समिती गणातील प्रत्येक गावाला भरघोस निधी आमदार भरतशेठ गोगावले यांनी दिला असून या विकास कामांचा भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा युवासेना कोअर कमिटी सदस्य महाराष्ट्र राज्य विकास शेठ गोगावले यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी विकास शेठ गोगावले यांचा तुडील पंचायत समिती गणातील कर्मचाऱ्यांनी जाहीर सत्कार केला. माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत आणि माजी पंचायत समिती उपसभापती सुहेब पाचकर यांच्या पाठपुराव्याला कुठेतरी यश प्राप्त झाल्याचं दिसतंय. आमदार भरत गोगावले यांनी महाड तालुक्यासह तुडील पंचायत समिती गणात विकास कामांचा झंझावात कायम ठेवला असून होऊ घातलेला आगामी विधानसभा निवडणुकीला आमदार भरतशेठ गोगावले हे सर्वाधिक मताधिक्याने विजयी होणार असल्याचे संकेत दिसत आहेत.
यादव गुरुजी खऱ्या अर्थाने एक क्रम या ठिकाणी सरपंच होते, परंतु आता विकास शेठ खरे या भेलोशीची परिस्थिती आता अशी झालेली आहे की 10 दिवस पूर्वी भेलोशी कोंड ह्याच्या पुढे कोंड आहे तो संपूर्ण कोंड 190 मताचा हे सन्माननीय आमदार साहेब आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वरती विश्वास ठेवून खऱ्या अर्थाने संपूर्ण कोंड हा शिवसेनेमध्ये आलेला आहे. आज खऱ्या अर्थाने हा भेलोशी गाव आहे. हा भेलोशी गावामध्ये सुद्धा खऱ्या अर्थाने कालच आम्ही मुंबईला गेलो होतो. एक अप्पर टोळी चालणी कोंड आंबेवाडी हा प्रवेश खऱ्या अर्थाने झाला. त्या ठिकाणी भेलोशीची सुद्धा मंडळी आम्हाला या ठिकाणी भेटली होती. परंतु असा ठरला होता की 6 तारखेला आपण हा मंदिराचा भूमिपूजन, रस्त्याचा भूमिपूजन आणि आपल्या सर्व मंडळीचा पक्षप्रवेश असा खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम होणार होता. परंतु ठीक आहे, जरी आज आपल्या विकास शेठ गोगावले आपले नेते यांच्या हस्ते जरी आज श्रीफळ वाढलं गेलं असलं तरी येत्या 6 तारखेला आपल्याला हे पक्षप्रवेश आणि पुन्हा भूमिपूजन खऱ्या अर्थाने दोन्ही कामाचा घ्यायचा आहे.
राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती आणि भारताचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री या दोन महान विभूतींची जयंती विविध उपक्रमांनी साजरी झाली. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दोन्ही विभूतींच्या प्रतिमांचं पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यात आलं. प्रीती रसाळ यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी महात्मा गांधी त्याचप्रमाणे लालबहादूर शास्त्री यांच्याविषयी आपली मनोगत व्यक्त केली. प्राध्यापक विपुल गायकवाड, रवींद्र जाधव आणि BG Yadav यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केलं. महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून दोन्ही महान नेत्यांच्या कारकिर्दीचा आढावा घेतला. तसेच आपण यातून काय शिकवण घेतली पाहिजे याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. याप्रसंगी व्यासपीठावर राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक MK Kelkar आणि प्राध्यापक SV Maske उपस्थित होते. कार्यक्रमाला वाणिज्य शाखेचे प्रमुख डॉक्टर CR Salunke, राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या प्राध्यापिका सुप्रिया काडगे, त्याचप्रमाणे विविध विद्याशाखेतील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते.
क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी सहकार्य कर्जी तालिमी अंजुमन कर्जी संचलित आदर्श हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज कर्जी यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय क्रिकेट स्पर्धा 2024-25 आयोजित करण्यात आली आहे. 8 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर 2024 रोजी खेड गोळीबार मैदान येथे स्पर्धा संपन्न होतील. तरी कर्जी तालिमी अंजुमन कर्जी आणि आदर्श हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कर्जीच्या वतीने सर्व शाळांना जास्तीत जास्त संघांनी या स्पर्धेसाठी आपला सहभाग नोंदवावा असं आवाहन करण्यात आलंय. शाळेचे मुख्याध्यापिका फरहीन दिलावर भाक्षे तसेच शालेय समिती अध्यक्ष अखलाक परकार, मुक्तार परकार, संस्था अध्यक्ष हशमत परकार, CEO आदम चौगुले, सचिव कमलुद्दीन तांबे आणि सर्व संस्था सदस्य यांनी हे आवाहन केलंय. 1 ऑक्टोबर हा राष्ट्रीय ऐच्छिक रक्तदाता दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्तानं येथील शासकीय महाविद्यालय आणि जिल्हा रुग्णालय रक्तपेढीच्या वतीने राष्ट्रीय ऐच्छिक रक्तदान दिवसाचं औचित्य साधून जनजागृती रॅली काढण्यात आली. मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, शासकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता doctor Jayaprakash Ramanand, coastal guard commanding officer Lalit Budakoti, मनोरुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संगमित्रा फुले, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कुमरे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विनोद सांगवीकर, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अंकुश शिरसाट, शल्यचिकित्सक डॉक्टर विटेकर, स्काउट गाईडचे जिल्हा संघटक स्टेट बँक ऑफ इंडियाचे प्रादेशिक व्यवस्थापक अरुण कुमार जैन, डॉक्टर कांबळे तसेच यश फाउंडेशन नर्सिंग कॉलेजचे प्राध्यापक आणि विद्यार्थी, शिर्के हायस्कूलचे प्राध्यापक, स्काउट गाईडचे विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.